36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी अमरावती तालुक्यातील ग्राम शिराळा येथील सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान स्थळ स्वर्गवासी विनायकराव उर्फ दादासाहेब देशमुख सभागृह येथे ग्रामस्तरीय खरीप हंगाम पूर्व नियोजन बैठक ग्रामस्थ शेतकरी महिला पुरुष यांनी शेतीविषयक माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम स्वर्गवासी विनायकराव उर्फ दादासाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कृषीविषयक माहिती, यामध्ये मुख्य म्हणजे मारुती जाधव सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या हस्ते शेतकऱ्यांची शेतीविषयक माहिती देऊन बैठक सभा घेण्यात आली आहे. यावेळी ग्राम शिराळा येथे ज्येष्ठ तरुण तसेच सदन शेतकरी बैठकीला उपस्थित राहून या सभेच्या बैठकीचा लाभ घेतलाय. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष मुकुंद देशमुख, प्रमुख पाहुणे नंदकुमार चिंचखडे, कुलदीप देशमुख, प्रेमताई लव्हाळे, DR Wankhede, पत्रकार आकाशभाऊ शेंडे, स्वागत करते प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक रवींद्र बडोळे, कुमारी नीता कव्हाणे, भूषण देशमुख संचालक करते मारुती जाधव, आभार प्रदर्शन धनंजय देशमुख आदी शेतकरी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लागला लागला लागला.
शेतकरी बांधवांना देण्याकरिता आज या ठिकाणी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला असून आज आपण विशेष माहिती घेत आहोत.
मी मारुती जाधव, कृषी सहाय्यक शिराळा. आज शिराळा या गावामध्ये ग्रामस्तरीय खरीप हंगामपूर्व प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आयोजित करण्याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, औषधी, कीटकनाशक याबद्दल परिपूर्ण माहिती व्हावी आणि शेतकऱ्यांनी त्याचा फायदा आपल्या शेतीमध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी करावा. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज ग्रामस्तरीय खरीप हंगामपूर्व शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बियाणे उगम तपासणी, बीज प्रक्रिया तसेच शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून अधिक उत्पादन घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे मंडळ कृषी अधिकारी नीता गव्हाणे मॅडम, तसेच प्रगतशील शेतकरी देशमुख साहेब आणि तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक केकड प्राध्यापक या ठिकाणी उपस्थित होते आणि बऱ्याच गावातील जे महिला बचत गट आहेत, महिला बचत गटाच्या प्रमुख तसेच प्रगतशील शेतकरी, आता युवा शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरीप पूर्व हंगामाच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणि नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी जे काही या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे, त्यांनी आपल्या शेतीमध्ये उपयोग करून चांगली माहिती, चांगलं उत्पादन घ्यावं असे मी सर्व कृषी विभागाच्या वतीनं आणि कृषी सहाय्यक मारुती जाधव या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी मंडळ कृषी अधिकारी मीता कवाणे. शासनाने खरीप कॅम्पियन राबवण्याच्या दृष्टीने विविध मोहीम ह्या ऑनलाईन पद्धतीने राबवल्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना यांचा फायदा होत आहे आणि प्रत्येक गाव पातळीवर आमचे 100 हेक्टरमागे एक कॅम्पियन या उद्देशानं शिराळा गावाचं क्षेत्र हे 2500 असल्यामुळे या गावामध्ये 25 ते 30 कॅम्पियन झालेले आहे आणि हा शेवटचा कॅम्पियन असल्यामुळे येथे एक खरीप पूर्व मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्याकरिता खूप मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला भगिनी, आमच्या अहिल्या महिला परिषदेच्या हेमाताई लव्हाडे, त्यानंतर या गावाचे सहाय्यक कृषी अधिकारी मारुती जाधव, पत्रकार बंधू आणि मान्यवर शेतकऱ्यांचे मी खरोखर कृषी विभागाच्या वतीने आभार आहे. आणि असेच जर सर्वांची मदत मिळाली तर आपले कॅम्पियन हे यशस्वीरित्या पूर्ण होऊन जे उद्देश आहे आपला कृषी विभागाचा तो पूर्णतः पूर्ण होईल असे मी आवाहन करते.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.